पिल्लूला भेटायला कोण आलंय? हा? कोण आलंय पिल्लूला भेटायला? हसते हसते पिल्लू, हसते. हं? हसू हसू.
नाक चांगलं बाणेदार होणार आहे.
होय ना?
किती लांब आहे आत्ताच गालात असतानाच तेवढं आहे.
होय. हाय गाईज, preranachiduniya चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे 1 ऑफ मार्च. मार्च स्टार्ट झालेला आहे आणि त्याच्यासोबत उन्हाळासुद्धा स्टार्ट झालेला आहे. खूप कडक ऊन बाहेर जाणवत आहे, थंडी संपलेली वाटत आहे, गरमी चालू झालेली आहे. अँड आता असणार आहे लवकरच आपल्या बाळाचं बारसं. लवकरच म्हणजे 3 मार्चला असणार आहे बारसं. तर त्याच्यामुळे घरात त्याचीच तयारी सध्या सुरू आहे आणि त्यामुळे आता भेटायला आलेली आहे गौरी. गौरी ऑलरेडी पण व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेली आहे. आणि इकडे बघा आहे गौरी, पिलूला घेतलेलं आहे. आणि कोण आहे? गौरी मावशी. आणि आमची पिलू बघा. <laughs> तर गौरी भेटायला आलेली आहे, श्राव्या पण आलेली आहे. तिचा नेक्स्ट व्हिडिओ बघा, ती पिलूसोबत कशी खेळत आहे आणि पिलूचं पाळणा कसा हलवत आहे. हो, आमच्या पिलूला तर भूक लागली आहे, तर दूध प्यायचे होय की नाही? काय म्हणते गौरी मावशी, काय म्हणते? हा?
काय नाही.
<laughs> होय. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आता. काय करते बाळ? आणि तू हलवतीस त्याला? हं? तुला आवडते बाळ? तुझा भाऊ ना? येस.
आणि पुढच्या वर्षी तू राखी बांध.
मग तू येणार आमच्या बाळाला भेटायला रोज रोज? येस.
राखी बांधणार? होय म्हण.
बांधणार ना?
ए, लय मगाच्यान बोलते. होय, कोण कोण येणार आहे? होय, पिलूचे बाबा येणार आहे, आजी येणार आहे, प्रणाली आत्या येणार आहे, प्रतीक्षा आत्या येणार आहे, हो शिवांश येणार आहे तुझा ब्रदर.
बाळ काय आहे तुझं?
भाचा.
आणि तो कोण आहेस बाळाचा?
मामा.
मामा भाचा ना?
हा.
आणि तुला काय झालेलं इथं गालाला? काय झालेलं गालाला?
गाल दुखतंय.
गाल दुखतोय वे? गाल गुडदे झालेले काय तुला?
गाल गुड.
आमच्याकडे अशी पद्धत आहे, जे पण पिलूला बघायला येतात ते माझ्यासाठी ओटी आणि पिलूसाठी ड्रेस आणि एखादी वस्तू घेऊन येतात. आणि ही परंपरा खूप आधीपासून आहे. तर तेच मला गौरी इथं घेऊन आलेली होती. ती बोलली की बारशाच्या आधीच मी तुला देऊन जाते. तर तिने पिलूसाठी अंगठी आणलेली होती आणि पिलूसाठी एक छान ड्रेस पण आणलेला होता. सो तीच ते मला इथे देत होती. आणि हे तुम्ही लास्टच्या व्लॉगमध्ये पण बघितलं असेल, आत्या आलेली होती तेव्हा किंवा कराडचे आले होते तेव्हा. तर जे पण कुणी येतात ते सगळे असेच करतात. काय आलं आजोबा?
काय म्हणतात?
हा, कुंकू आणायचं.
कुळकुळ आणायचा. मोती कुळकुळायचं मोतीचा. हा.
होय राज, तात्पुरता राज. होय.
आणि विसरले आजोबा तुला?
नाही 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 नाही, कसा विसरीन पिल्याला, नकट्या बाकट्याला.
नकटाय बे म्हणा मला आहे की नाग.
होय वय ग वय, बघते आता चांगलं लक्ष देतोय हा.
हाय गाईज, आता झालेली आहे संध्याकाळची वेळ आणि आता पिलूला आंघोळ घालायची आहे. आता पिलू आंघोळ केल्यानंतर मस्त झोपी जातो. सो तीच तयारी चालू आहे. गाईज, बाळाला आंघोळ घालून झालेली आहे आणि मी आता घेणार आहे गरमागरम कॉफी. हे माझं रोजचं स्केड्यूल आहे की बाळाला आंघोळ घालून झाल्यानंतर मी काहीतरी खाते आणि त्याच्यानंतर मग कॉफी पिते. आणि मला ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होते तर त्यावेळेस म्हणजे डॉक्टर मला सांगायचे की दिवसातून तू 3 वेळेस तरी कॉफी पीत जा. त्याच्या मागचं पर्पज मला माहिती नव्हतं, बट ते बोलायचे की तुझं डोकं दुखायचं त्याच्यामुळे कमी येईल, सो तू कॉफी पीत जा, जेवढा जास्त टाईम तू ट्राय करशील, मॅक्झिमम टाईम कॉफी पीत जा आणि चहा तू जास्त पिऊ नकोस because त्याने तुला ॲसिडिटी होऊ शकते. सो तेव्हापासून मला प्रेग्नन्सीमध्ये मी बिलकुल कॉफी पित नव्हते, अवॉइड करत होते, बट तेव्हापासून मला आता सवय लागलेली आहे की हा सकाळी एकदा कॉफी आणि संध्याकाळची एकदा कॉफी प्यायची.
The next day.
Guys, this is next day आणि आज पिल्लूला भेटायला येणार आहे त्याच्या दोन्ही आज्या प्रणालीताई हे, कारण उद्या आहे बाळाचं बारसं, त्याच्यामुळे ते आज इकडे येणार आहेत because पिल्लूचा ड्रेस, माझी साडी सगळं पुण्यावरून येणार होतं. सो ते देणार आहे, ते पिल्लूला भेटणार आहेत आणि ते जाणार आहेत मिरजेला आणि उद्या परत मिरजेहून येणार आहेत. तर हे सगळं बघण्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
बोलाय बघतय. होय होय होय.
हम्म.
गे घ्यायचं घ्यायचं घ्यायचं.
अरे
सगळे तसंच म्हणतात वाटतं. गे गे पहिला गे. होय, आता भूक झाली, पोट भरलं, आता खेळायला लागलं. होय का नाही?
भूक लागली तर कसं कराल तर?
हा, मगाशी कसं कराल तर? होय होय होय, कसं कराल तर? घे घे. काय काय पाहिजे? खाऊ पाहिजे?
हा, राज
खाऊ.
हो,
राज मम्माकडेच बघायला लागले.
तिकडे आहे पिल्लू आजू.
राज इकडं बघ राज, ते लाईटकड इकडं तिकडं बघायला लागले.
हो
त्याला उलटी होऊन गेली ना.
होय.
नाही आली त्याला आता ती तसं करायला लागली.
राज होय का? हा, आता उद्या
पप्पांना मॅचिंग मॅचिंग केलंय, मॅचिंग मॅचिंग केलंय पिल्लू.
या.
होय.
हवा बदलली आणि जरा
हा लाईट बघतोय म्हणा आम्ही.
काय बघतोय रे?
हा लाईट बघतोय.
होय पिल्लू.
सो आता सगळे भेटून पिलूला गेलेले आहेत आणि आता पिलूची आंघोळ घालायची चालू आहे. आज जर आंघोळ घालायला उशीर झाला because हे सगळे आलेले होते, संध्याकाळचेच आलेले होते. तर आता तो पिलू मस्त आंघोळ करेल आणि झोपी जाईल. आता थोडं थोडं त्याला झोप ऑलरेडी येत होती ते सगळे असतानाच. तर त्याची आंघोळ झाल्यानंतर मी ॲज युजल काहीतरी खाईल आणि कॉफी घेईल.